आपण हे केलेलं आहे बंदिस्त शेळीपालन आणि या शेळीपालन शेडमध्ये आपल्याकडे आहेत बिटल तसेच उस्मानाबादी किंवा क्रॉस ब्रिडिंगच्या शेळ्या. तुम्हाला प्युअर बिटल पाहिजे असेल तर प्युअर बिटल मालमध्येही आपल्याकडे सर्व काही उपलब्ध आहे. आणि आपल्या हे शेडचं असं स्ट्रक्चर वगैरे आहे. शेळ्यांना सध्या सुका वगैरे चारा टाकलेला आहे, त्यामुळे सर्व शेळ्या खाण्यामध्ये एकदम गोंग झालेल्या आहेत. तर हे आहे बंदिस्त शेळीपालन आणि ह्याच्यामध्ये <clears throat> शेळ्यांची संख्या कमी जास्त होते. तर आपण इथे शेडमध्ये पूर्णपणेच म्हणजे बाहेरून बोकडे वगैरे विकत न आणता शेळ्यापासूनच इथे पिल्ले वगैरे तयार करून पूर्णपणे मोठे पिल्ले केले जातात आणि <clears throat> directly वजन करून ठराविक भावानुसार शेतकऱ्या म्हणजे इतर जे कोणी विक्रीसाठी आलेलं आहे त्यांच्यासाठी दिले जातात. तर जर कोणाला काही खरेदी करायची असेल तर आपला कमेंट करा आणि तुमच्याकडे कसं के जीने बोकड किंवा पाटरो किंवा शेळी मिळते तेही कमेंटमध्ये सांगा. आपण त्याच्यानुसार बघूयात, भाव वगैरे ठरवूयात आणि तुम्हाला कसं शेड वगैरे वाटलं तेही सांगा. अशा प्रकारे हा आहे व्ह्यू. मित्रांनो, एवढं रोज सकाळी खत वगैरे निघतो शेळ्यांपासून आणि असं आहे सध्या शेळीपालन शेडमधील आपलं सध्याची परिस्थिती. तर एकदा शेडमध्ये जाऊन तुम्हाला फेरफटका मारून आणतो. तर हे आपलं बिटल, उस्मानाबाद आणि गावरान शेळीपालन आहे. बिटल बोकडची सध्या मार्केटमध्ये खूप डिमांड आहे. हे जे बोकड आहे जवळपास चाळीस पंचेचाळीस हजार <clears throat> कमीत कमी याची किंमत आहे, कारण हे खूप महाग विकलं जातं आहे आणि हे एक <clears throat> bridal म्हणून वापरलं जातं, कारण याच्यापासून खूप जोरात रिझल्ट मिळतात आणि वजन वगैरे वाढतं. तसेच आपण इकडे कुक्कुट फार्मही केलेला आहे. प्युअर गावरान देशी कोंबडे आहेत आणि याची सध्या लोकां मार्केटमध्ये खूप ट्रेंड सुरू झालेला आहे, कारण लोक आता बॉयलरकडे जायना झालेत, त्यांना एकदम देशी असं चिकन खायचं आहे. तर त्यासाठी आपण <clears throat> तो स्टॉक पाळला आहे. हे इकडं आहेत आपल्या प्युअर शेळ्या, इकडं पण प्युअर शेळ्या. तर मित्रांनो, <clears throat> शेडबद्दल माहिती सांगणारे आपण सर्व काही व्हिडिओ बनवलेत आणि आपण आपला यूट्यूब चॅनल इंस्टाग्रामच्या पेजला लिंक केलेला आहे. तुम्हाला प्रोफाईलच्या तिथे त्याची लिंक भेटेल किंवा यूट्यूबलाही आपण याचे सर्व काही व्हिडिओज टाकलेले आहेत. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आपण नेहमी रोज नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो, तर त्याचे तुम्हाला अपडेट्स भेटतील आणि सर्व काही तुमचे जे काही डाऊट्स क्वेश्चन्स असतील त्याचे आन्सर तिथे ऑलरेडी दिलेले आहेत. Thank you.
मित्रांनो, आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि हा टाईम आहे शेळ्यांसाठी वैरण वगैरे काढायचा किंवा त्यांना वैरण वगैरे आणून द्यायचा. तर दुपारी चार वाजता वगैरे शेळ्यांना गवत वगैरे टाकून झालं होतं. तर चला आता आपण शेतामध्ये जाऊयात आणि वैरण काढूयात.